नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
महाराष्ट्रामध्ये डॉक्टर अण्णा भाऊ साठे यांच्या जयंतीचा सोहळा समाज अतिशय आनंद आनंदाच्या पद्धतीने साजरा करण्याच्या तयारीत झालेला आहे. मातंग समाजाची या महाराष्ट्रात खऱ्या अर्थाने अण्णाभाऊ साठेच्या जयंतीच्या निमित्ताने एक प्रकारची दिवाळी साजरी केल्या जात आहे. परंतु हा आनंदोत्सव हा समाज मोठ्या प्रमाणात साजरा करीत असताना एक गालबोट लावण्याचं काही गुंडाने काम या भिंगार शहरामध्ये सैनिक नगरमध्ये केलेलं आहे. सैनिक नगरमध्ये डॉक्टर अण्णा भाऊ साठेंची पाटी या ठिकाणी वीस वर्षापासून त्या ठिकाणी उभी आहे. एक चांगली पाटी आणि एक चांगलं समाजाचं एकदम चांगलं ठिकाण म्हणून सैनिक नगर आज मोठ्या अण्णाभाऊ साठेच्या नावाने दिमाखाने उभा राहत आहे. आणि म्हणून समाजकंटांना देखावलं नाही, जातीवादी माणसं त्या ठिकाणी आली, गुंड प्रवृत्तीची माणसं त्या ठिकाणी आली आणि म्हणून देशराज ठाकूर ज्या पद्धतीने गुंड त्याचे स्वतःचे मुलं आहेत त्या गुंडाने या समाजाच्या असणाऱ्या दिवाळीच्या आणि जयंतीच्या उत्साहामध्ये खऱ्या अर्थाने गालबोट लावण्याचं काम केलं. देशराज ठाकूर आणि त्याच्या मुलाने डॉक्टर अण्णा भाऊ साठे या महापुरुषाच्या पाठीची विटंबना केली. पाटी तोडून फोडून खाली पाडून फेकण्यात आली. जो तो पाटीचा जो चौथारा होता तो उभा केला होता तो सुद्धा पाडण्याचा कार्यक्रम या गुंड माणसांनी या ठिकाणी केलेला आहे. पोलीस प्रशासनाला माझी विनंती आहे की याला आवर घाला आणि जर आवर घातला नाही लहुजी सेने लहुजी सेने लहुजींचे सैनिक जे आहेत ते हातात दांडकं घेऊन देसाडा कुटुंबाला निश्चितपणाने जागेवर आणल्याशिवाय राहणार नाही. आम्हाला कायदा हातात घ्यायचा नाही. समाज अतिशय मोठ्या प्रमाणात जयंती साजरी करायला तयार झालेला आहे, पण जर पोलीस प्रशासनाकडून खऱ्या अर्थाने जर कारवाई सुरू जर नाही झाली झाली तर समाजाला कायदा हातात घ्यावा लागणार आहे. समाजाची मागणी अशी आहे की ज्या महापुरुषाची विटंबना केली तो देशराज ठाकूर आणि त्याचे जे मुलं गंडू गुंड प्रवृत्तीचे मुलं आहेत, त्याचा जो परिवार आहे त्यांना त्याच्यावर अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करा. दुसरी मागणी आमची अशी आहे, ज्या देशराज कुटुंबावर अनेक प्रकारचे गुन्हे दाखल आहेत त्यांना तडीपाराची कारवाई करा. आमची तिसरी मागणी अशी आहे की ज्या पोलीस प्रशासनाने आणि सरकारने त्यांना जे लायसन धारक जे रिव्हॉल्वर दिलेला आहे त्या रिव्हॉल्वरचा धाक दाखवून समाजामध्ये भीती निर्माणाचं काम करण्याचं काम त्यांच्याकडून सुरू झालेलं आहे. समाजासमोर कुत्र्याच्या बंदुकीच्या गोळीने मारतात आणि त्या समाजातल्या गरीब गोरगरीब जनता त्या ठिकाणी राहते आणि त्या समाजाला सांगतात की जर ए मागतांनो, जर तुम्ही सुधारले नाही, जर आमच्या नादी जर लागले, जसे कुत्र्यांना गोळी घातली तशी तुम्हाला सुद्धा एकेकाला गोळी घालू, अशा प्रकारची धमकी देण्याचं काम या ठाकूर कुटुंबाकडून सुरू झालेलं आहे. म्हणून सरकारने ज्यांना जे अधिकृत लायसन्स जे रिव्हॉल्वर दिलेलं आहे त्या रिव्हॉल्वरचं लायसन एस पी साहेबांनी त्वरित आणि जिल्हाधिकारी साहेबांनी ते रिव्हॉल्वरचं लायसन बंद करावं आणि रद्द करावं, एवढी मागणी आज आम्ही या ठिकाणी आज भिंगार कॅम्पच्या पोलीस स्टेशनमध्ये आलेलो आहोत. आणि आमची मागणी या ठिकाणी जर मंजूर जर झाली नाही तर आता थोड्याच वेळामध्ये एस पी जिल्हाधीक्षक कार्यालयासमोर शहरातला संपूर्ण मातंग समाज आज त्या ठिकाणी जमणार आहे. आणि याच्यात जर काय गालबोट लागण्याचं काम जर झालं, शांतता सुव्यवस्था कायद्याचा प्रश्न या ठिकाणी निर्माण जर झाला तर याला सर्वस्वी पोलीस प्रशासनाला जबाबदार धरण्यात यावं, अशी समस्त मातंग समाजाकडून मागणी आहे.
काय गुन्हा दाखल केला? भिंगार परिसरामध्ये सैनिक नगर एक एरिया आहे. त्या सैनिक नगरमध्ये आमचे शामराव उद्धव शामराव भारसकर आणि आमचे समाज मातंग समाजाचे कार्यकर्ते तिथं गेले पंचवीस वर्षापासून अण्णाभाऊ साठेंचा तो चौथरा आणि तिथे आमची पाठी होती अण्णाभाऊ साठेंची.
उद्धव शामराव
तर तिथं उद्याची जयंती असल्यामुळे तिथं त्यांनी नियोजन करून तिथं काम करत होते. तर तिथेच राहणारे देशराज ठाकूर हे गुंड प्रवृत्तीचे, अतिशय गुंड प्रवृत्तीचे आहेत. ते आले आणि त्यांनी तो चौथरा पाडला, पाठी पाडली, यांना जातीवाचक शिवीगाळ केली. मागासवर्गीय असल्यामुळे भेडमांग असा शब्द वापरला त्यांनी, जातीवाचक शिवीगाळ केली. तुम्ही भिकारी आहात, तुमची लायकी नाहीये इथे सगळे याचे कार्यक्रम घेण्याची. आणि त्यांनी त्यांना त्रास दिला आणि तो चौथरा पाडला. त्याच्यानंतर काय झालं की आम्ही पोलीस स्टेशनला आले सगळे कार्यकर्ते. पोलीस स्टेशनला आल्यानंतर आम्ही पी आयना फोन केला, राजगुरू साहेब पण आले.
मी सैनिक नगरला राहतो, नाव विजय गाडेकर आहे. ज्या ठिकाणी अण्णाभाऊंची पाटी ज्या ठिकाणी आहे आज वीस वर्षापासून, त्या ठिकाणी ह्या वर्षी मोठ्या धूमधडाक्याने ती जयंती करायची होती. म्हणून पूर्वीचा जो चौथरा होता तो काढून नवीन बांधायचा होता, आहे त्याच मापाचा. परंतु ह्या ठिकाणी हा देशराज ठाकूर आणि ज्ञानसिंग ठाकूर यांनी ह्या गोष्टीला मज्जाव केला. ज्या विटा वगैरे होत्या तो काढल्या त्याने आणि त्याला आम्ही मज्जाव केला का तुम्ही असं करू नका, तर त्याच्यावरती त्याने आम्हाला बंदुकीचा धाक दाखवला आणि जातीवाचकही बोलला तो आम्हाला, ते आता मी सांगू शकत नाही. तर हे प्रकार असे सदर प्रकार थांबले पाहिजे, कारण की पूर्ण मोहल्ल्यामध्ये वस्तीमध्ये असा धाक दाखवतात. दरवर्षी काही जरी असेल, कुठलाही सार्वजनिक गणेशोत्सव असेल, काही असेल, तर त्या ठिकाणी येऊन गालबोट लावण्याचं काम हा देशराज ठाकूर करत असतो आणि त्याची मुलं करत असतात. हो.
स- मी सैनिक नगरमधील रहिवासी आहे आणि माझे जे मित्र आहेत विजय गाडेकर, त्यांनी जी माहिती सांगितली अगदी शंभर टक्के खरी आहे आणि त्याला मी अं, सहमत आहे. त्यामुळे जो हा देशराज सिंग नावाचा ठाकूर व्यक्ती आहे, हा गुंडशाही प्रवृत्तीचा माणूस आहे आणि तो गोरगरिबावर अन्याय करतो. काहींच्या तर अं, अशाच गोष्टीनुसार त्यांनी जमिनीवर सुद्धा हे केलेलं आहे, कब्जा मिळवलेला आहे आणि अशा पद्धतीने तो दहशत निर्माण करतो आणि अं, बंदुकीच्या धाकावर अं, गोरगरिबांना अं, गोरगरिबांच्या समोर कुत्र्याला गोळी मारून तो असा सांगतो की तो असा म्हणतो की या कुत्र्यासारखी तुमची अवस्था आम्ही करू.
कुत्रे गोळी घालून मारले.
अशा पद्धतीने अं, मग गोरगरीब त्यांना भिवून राहतात आणि तो अं, एक अं, सरफिरा व्यक्ती असल्यावानी वागतो.
सैनिक नगरमध्ये उद्या अण्णा भाऊ साठेची जयंती असताना हा एक अनुचित प्रकार घडला. एक देशराज ठाकूर, एक अ, समाजकंटक, त्यांनी आमचा अण्णाभाऊ साठ्यांचा बोर्ड पाडलेला आहे. त्याच्यावर त्वरित कारवाई होण्यासाठी आम्ही पोलीस स्टेशनला एक कंप्लेंट द्यायला आलेलो आहे. त्याच्यावर त्वरित कारवाई व्हावा एवढीच आमची या क्षणी त्यांच्यावर कारवाई करून आम्हाला न्याय मिळवून द्यावा अशी आमची विनंती आहे. डिपार्टमेंट आता सध्या स्पॉटवर गेली, नुसते स्पॉट न पाहता त्यांच्यावर कारवाई होणं अत्यंत गरजेचं आहे. ना तर उद्याच्या कार्यक्रमामध्ये काय अनुचित प्रकार घडला तर त्याला डिपार्टमेंट सो जबाबदार राहील.